नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, येत्या आपली 30 ते 31 डिसेंबर रोजी FDAची एक्झाम असणारी आहे. तर त्या एक्झाम संदर्भात नवीन एक प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे, जे की अन्न व औषध प्रशासन विभागानं हे जे प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी विषय असा दिलेला आहे जो की MCQ आधारित परीक्षेमध्ये अनिवार्य कालमर्यादित विभागांचा समावेश करणे. म्हणजेच की या ठिकाणी तुम्हाला जे आहे थोडक्यात एक मॅन्डेटरी टाईम पिरियड असणार आहे प्रत्येक सेक्शन करता, त्यामध्ये तुम्हाला ती एक्झाम सोडवायची आहे. तत्पूर्वी आपण हे प्रसिद्धीपत्रक पाहण्यापूर्वी परीक्षेला अवघे आपल्याकडे 15 दिवस राहिलेले आहेत आणि या 15 दिवसामध्ये तुम्हाला सर्व काही A to Z अभ्यासक्रम कव्हर करायचा असेल तर मित्रांनो, त्यासाठी आपण एक क्रॅश कोर्स आपण ठेवलेला आहे, ज्यामध्ये आपण सर्व काही A to Z अभ्यासक्रम त्यामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. जर तुम्ही तो अजूनही घेतला नसेल सर्व स्टडी मटेरियलचा पॅकेज, तर तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला या उर्वरित दिवसांमध्ये सर्व काही परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्व असणारे विषय त्यामध्ये कव्हर करून दिलेला आहे, ज्यामधला बऱ्याच अभ्यासक्रम तुम्हाला परीक्षेमध्ये देखील विचारला जाऊ शकतो. तर ज्या विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवायचे आहेत त्यांनी आपला हा स्टडी मटेरियल नक्की रेफर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक जी आहे आपल्या ऑफिशियल सेलरची देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी पाहू शकता, जे काही संपूर्ण काही यांनी प्रसिद्धीपत्रिकामध्ये माहिती दिलेली आहे की परीक्षा जी आपली येत्या 30 डिसेंबर आणि 31 डिसेंबर रोजी असणारी आहे, त्याला अनुसरून जे आहे खाली थोडक्यामध्ये एक टीप त्यांनी दिलेली आहे की दिनांक 30 डिसेंबर 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत घेण्यात येणाऱ्या परीक्षा ही दोन कालमर्यादित विभागाचा म्हणजेच की group level time bound A and B स्वरूपात खालीलप्रमाणे नमूद जे की समावेश करण्यात आलेला आहे. थोडक्यामध्ये तुम्हाला परीक्षेमध्ये दोन ग्रुप असणार आहे, ज्यामध्ये ग्रुप ए आणि ग्रुप बी पाहायला मिळणार आहे. तर यामुळे जे आहे थोडक्यामध्ये जे काही चिटिंग करणारे पोरं असतात, जे काही परीक्षेमध्ये गैरप्रकार घडवून आणणारे पोरं असतात, त्यांना जे आहे या प्रकारच्या थोडक्यात या कालबंधित निर्णयामुळे जे आहे थोडक्यामध्ये ते काही करता येणार नसेल. त्यासाठीच हे TCSनं जे आहे नवीन थोडक्यामध्ये एक्झाम पॅटर्न थोडक्यात दिलेला आहे, जे की सर्वांसाठीच आपला एक चांगला निर्णय आहे. तर प्रत्येक TCS जेवढे काही एक्झाम असतात ते आता या प्रकारच्या थोडक्यामध्ये जो आहे जो की अवलंब करत आहे. या ठिकाणी पाहू शकता जे की ग्रुपचे नाव ग्रुप ए आणि ग्रुप बी अशा प्रकारे दोन ग्रुप आहेत, ज्यामध्ये सेक्शन ए, सेक्शन 2, सेक्शन 3 आणि सेक्शन 4 हे सर्व सेक्शन कव्हर असतील. ज्यामध्ये सेक्शन 1 मध्ये मराठी भाषा, ज्यामध्ये 7 क्वेश्चन असतील सेक्शन ए साठी, ग्रुप ए साठी, तर ग्रुप बी साठी जे आहे 8 प्रश्न असणार आहेत.
त्यानंतर सेक्शन 2मध्ये
इंग्लिश असणार आहे, इंग्लिशमध्ये ग्रुप ए साठी 8 प्रश्न तर ग्रुप बी साठी 7 प्रश्न असणारे आहेत. त्यानंतर सेक्शन 3 मध्ये आहे GK reasoning and aptitude math basic थोडक्यामध्ये हे असणार आहे. त्यानंतर याला जे आहे ग्रुपचं जे सेक्शन्स आहेत 15 क्वेश्चन्स आणि ग्रुप बीमध्ये देखील 15-15 क्वेश्चन असणारे आहेत. त्यानंतर तुमचा जो की टेक्निकल सेक्शन आहे, त्यानंतर सब्जेक्ट रिलेटेड क्वेश्चनचा, त्यामध्ये ग्रुप एमध्ये 20 क्वेश्चन तर ग्रुप बीमध्ये 20 क्वेश्चन असणारे आहेत. या प्रकारे जे थोडक्यामध्ये दोन्ही सेक्शनमध्ये 50-50 क्वेश्चन जे की कव्हर करण्यात आलेलं आहे. त्याला जे टाईम मॅनेजमेंट म्हणून जे आहे त्यांनी दोन्ही सेक्शनला 45-45 मिनिटाचा देण्यात आलेला आहे. तब्बल आपली जी आहे जी की 90 मिनिटाची परीक्षा असणारी आहे. थोडक्यामध्ये त्यांनी जे आहे या प्रकारे एक्झाम पॅटर्न तुमचा ठेवलेला आहे, जो की टाईम थोडक्यामध्ये त्यांनी जे आहे ग्रुप ए आणि ग्रुपमध्ये डिवाइड केलेला आहे. दोन ग्रुपिंगमध्ये तुमची एक्झाम होणारी आहे, त्यामुळे कोणत्या मुलाला कोणते क्वेश्चन येतील ते काही कदापि सांगता येणार नसेल. त्यामुळे जे आहे एक जे नवीन अपडेट आहे जे की FDAनं दिलेलं, जर तुम्हाला हे अपडेट आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि ज्या विद्यार्थी मित्रांनी अजूनही परिपूर्ण FDAचा आपलं सर्व काही क्रॅश कोर्स घेतला नसेल, स्टडी मटेरियल घेतला नसेल, तर वेळ न वाया घालता लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये नवीन व्हिडिओसोबत, नवीन काय माहितीसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम. जर मित्रांनो तुम्ही अजूनही अन्न व औषध प्रशासन विभाग भरती 2024 या मित्रांनो परिपूर्ण तयारीसाठी आपले मित्रांनो TCS pattern आधारित अतिसंभव प्रश्नसंच, नोट्स मित्रांनो तुम्ही तांत्रिकी मिळवणार असाल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो मिळवून घ्या, ज्यामध्ये तुमचा A to Z अभ्यासक्रम मित्रांनो कव्हर होणार आहे. ज्या प्रकारे आपल्या टेस्ट सिरीजमधले मित्रांनो DFSL एक्झाममध्ये 100% प्रश्न विचारण्यात आले होते, त्याच प्रकारचे मित्रांनो आपण FDA साठी देखील मित्रांनो एकदम उत्तम व चांगल्या श्रेणीचा मित्रांनो तुमच्यासाठी स्टडी मटेरियल घेऊन आलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला कोणतेही एक्सपेन्सिव्ह कोर्सेस लावण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा तुम्हाला कोणतेही मार्केटमधलं बुक्स खरेदी करण्याची मित्रांनो अजिबात गरज पडणारी नाही. यामध्ये मित्रांनो तुमचा आपण A to Z अभ्यासक्रम कव्हर केला आहे, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच तुमच्या पदानुसार मित्रांनो तांत्रिकी देखील आपण त्यामध्ये कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही फक्त याचाच जरी अभ्यास केला मित्रांनो 100% तुम्ही याची मित्रांनो पदभरती जी आहे मित्रांनो तुम्ही होऊ शकता. आणि त्यासोबत मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की FDAचा आपण जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे ते देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेलं आहे. FDAचा जो मित्रांनो अभ्यासक्रम आहे अन्न व औषध प्रशासनाचा तो देखील आपण यामध्ये इन्क्लूड केला आहे. त्यासोबत TCSचे जे काही अतिसंभव प्रश्न संच आहे त्याचा देखील आपण यामध्ये नमूद केलेला आहे. महत्त्वाच्या चालू घडामोडी देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेल्या आहेत. कमी वेळेमध्ये मित्रांनो तुमची 100% परिपूर्ण तयारी मित्रांनो यामध्ये होऊन जाणारी असेल. तर मित्रांनो तुम्ही आतापासून तयार लागा, मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये तुमचा 100% अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल मित्रांनो आणि तुम्ही 100% परीक्षेसाठी रेडी झालेले असाल. त्यासोबत म्हटलं मित्रांनो अनालिटिकल केमिस्ट व senior technical assistant specially MCQ question bank आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत, जे की मित्रांनो तुमच्या A to Z अभ्यासक्रमावर आधारित असणारा आहे. त्यासोबतच 2014 व 17 मध्ये जे यांचे पेपर झालेले आहेत दोन्ही पदाचे, त्यामधले देखील आपल्याकडे MCQ व प्रश्न उपलब्ध आहे, आपण ते देखील यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. यामध्ये तुम्हाला काय मिळेल मित्रांनो, तर तुम्हाला 10 टेस्ट सिरीज प्लस नोट्स मित्रांनो तांत्रिकी 1-1 हजार प्रश्नांची मित्रांनो तुम्हाला MCQ question bank मिळणारे आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा परिपूर्ण वेळ लावून अभ्यास केला तर मित्रांनो 100% तुम्ही ही परीक्षा जी आहे ती क्रॅक करू शकता. जर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक आहे आणि मित्रांनो तुम्हाला घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, अन्यथा तुम्ही त्या ठिकाणी तुमचा व आमचा अमूल्य वेळ वाया घालू नका. तर मित्रांनो मिळवायचं असेल तर लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कॉन्टॅक्ट करून मित्रांनो लगेचच्या लगेच मिळवून लगेच मित्रांनो तुम्ही तयारीला.